माझ्या विश्वभारतीय बंधू भगिनीनो आणि भारतीय बंधू भगिनीनो, मी आपल्याला दसऱ्याचं महत्त्व थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आता हा दसरा सण सर्वात मोठा सण आहे. भारतीय संस्कृतीमध्ये शंकर पार्वती सर्व रूपानं या जगात सर्व मोठे देवदेवता म्हणून जगानं मान्य केलेले आहेत. जी देवाची सगळी रूपं आहेत ते शंकर आहेत आणि जी दुर्गेची सगळी रूपं आहेत ती पार्वतीची रूपं आहेत. या दसऱ्यामध्ये ह्या दुर्गा नव नवदुर्गा म्हणून नऊ दिवस विविध पद्धतीनं पूजल्या जातात. चाली रीती रूढी परंपरेप्रमाणे वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने ह्या नवदेवतेची नवदुर्गेची पूजा भारतात केली जाते. या दसऱ्याचा सांस्कृतिक आध्यात्मिक महत्त्व, त्यात प्राचीन काळातली आलेली गोष्ट, त्या दृष्टीनं त्यातला एक वैज्ञानिक दृष्टिकोन आणि आध्यात्मिक दृष्टिकोन या दोन्ही भागात मी आपल्याला थोडक्यात याचं विवेचन करण्याचा प्रयत्न करणार आहे. पहिला प्रथम मी आपल्याला आश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नऊ दिवस हा दसरा असतो. या आश्विन शुक्ल प्रतिपदेला पहिल्या दिवसाला घटस्थापन असं म्हटलं जातं. आता प्राचीन ग्रंथामध्ये मी वाचलेलं आहे की एक नैऋती माता जी आहे ती ऋषी कन्या आहे आणि जंगलामध्ये फळं खाऊन जगणारे ऋषीमुनी जे होते त्यांना शेतीमध्ये अन्न पिकवण्याचं ज्ञान या निरुतू मातेच्या रूपानं जगाला झालेलं आहे. कसं जंगलतोड झाली आणि शेती निर्माण करण्याचं ज्ञान ऋषीमुनींनाही व्हा झालं. त्यावेळी जमिनीमध्ये बी रुजण्याची प्रक्रिया नेरू नैऋती मातेच्या मातेनं तो प्रयोग केला आणि त्या प्रयोगाला यश आलं की मातीमध्ये बी रुजतं आणि बीजाला कोंब येतो आणि याच भूमिकेतून शेतकऱ्याला याचा उपयोग शेतीमध्ये अन्नाच्या रूपानं शरीराला या पिल्लाला अन्न मिळण्याच्या रूपानं जी अनेक पिकं घेता येतात, धनधान्य पिकवता येतात शेतीमध्ये, त्यांची प्रयोगशाळा म्हणून ही घटस्थापना आपल्याकडं त्याचा वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणून पाहिली जाते. त्या घ घटामध्ये पाणी असतं, पाण्याच्या खाली माती असते, मातीमध्ये अनेक प्रकारची बीज अंकुर टाकलेले असतात. घटातील पाणी त्या बीजांकुराला लागलं जातं आणि त्या बीजांकुराला मोड येतात आणि त्या घटावर असणारी आध्यात्मिक पूजा, त्याच्यामध्ये पाच पानाची माळ येते, नऊ फुलांच्या माळा येतात, सर्व देवदेवतांना अभिषेक पूजा अर्चा करून ते देव पूजले जातात. हे आध्यात्मिक अधिष्ठान त्याचं त्या घटस्थापनेच्या दिवशी मान्य करून नऊ दिवस या पद्धतीने त्या घटातला पाण्याचा त्या मातीमध्ये ते पाणी ओढून घेऊन बी रुजण्याची प्रक्रिया किती दिवसात होते, साधारण पाचव्या दिवसापर्यंत ते मोड यायला लागतात आणि सहाव्या सातव्या आठव्या नवव्या दिवसापर्यंत ते मोड इतके येतात की त्या घटाच्यावर असणारी पानं आणि पानाच्यावर असणारा नारळ त्याच्यापर्यंत जातात आणि त्याच्यावरून जेवढे बी त्या मातीत टाकलेले असतात तेवढ्या बियांच्यामध्ये जे बी अधिक रुजतात त्याप्रमाणे अश्विन महिन्याच्या नंतर पाऊस कमी झाला की जमिनीत मुरलेल्या पाण्याचा उपयोग करून शेतकरी हा अन्नदाता आहे, तो रब्बी पिकं घेतो. त्या रब्बी पिकामध्ये हरभरा, गहू या प्रमुख पिकांचा समावेश आहे. काही पिकाशी घेतली जातात की उपयुक्त आहेत अन्नधान्याच्या रूपातली येणारी. अशा पद्धतीनं ही प्रयोगशाळा शेतकऱ्याची म्हणून ह्या घटस्थापनेला महत्त्व दिलं जातं. दुसरा त्यातला आध्यात्मिकचा भाग कसा आहे, नवदुर्गा म्हणून हा दसरा सण साजरा केला जातो. नऊ दिवस नऊ जागरण करून त्या नवदुर्गेंचं पूजन केलं जातं. काही दिवस हा दसरा नऊ दिवसाचाही असतो आणि काही वर्षी दहा दिवसाचाही असतो. या दहा दिवसाच्या मध्ये ह्या देवींचं प्रत्येक कार्यक्रम त्या त्या ठिकाणी व्यवस्थित पद्धतीने होतच असतात. पाचवा दिवस हा ललित पंचमीचा म्हणून साजरा करतात आणि त्या दिवशी त्या देवींच्या वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने पूजा केल्या असत असताना कोल्हापूरची महालक्ष्मी ही त्र्यंबोलीला भेटायला जाते आणि कोळा फोडला जातो आणि ते एका लहान मुलीच्या हस्ते तो फोडला जातो आणि तोही विधी पाचव्या दिवशी ललित पंचमी म्हणून साजरा केला जातो. अशाच पद्धतीनं प्रत्येक ठिकाणी हे कोळ्याचंही आणि हे कोल्हापुरातलं सांगितलं तसं अनेक ठिकाणी काही ठिकाणी आश आ दुर्गा आपल्याला माहिती आहे, दुर्गामध्ये गणपतीला जे आपण दुर्वा वाहतो अशा अठ्ठेचाळीस दुर्वाची एक पेंडी, याप्रमाणे अठ्ठेचाळीस पेंड्या काही दुर्गांना वाहिल्या जातात आणि त्या दुर्गेच्या पूजेमध्ये येतात. अशा विधी हे धार्मिक विधी आध्यात्मिक धर्मसंस्कृतीचं प्रतीक म्हणून काही ठिकाणी साजरे केले जातात. अशा पद्धतीनं हा दसरा ललित पंचमी आणि त्याच्यानंतर पुढं जागर येतो, तो अष्टमीला असतो. महालक्ष्मी आठव्या दिवशी उठते असं समजलं जातं, ज्योतिबा आठव्या दिवशी उठतो असं मानलं जातं. आता ही ही जी देवांची रूपं ह्या नवरात्रात पूजली जातात ते सगळे शंकराचीच रूपं आहेत आणि दुर्गा ज्या पूजल्या जातात ते सगळी पार्वतीचीच रूपं आहेत. हे अध्यात्म आपण समजून घ्या. म्हणजे आपल्या लक्षात येईल सृष्टीकर्ता सर्व ह्या जगाचा देवदेवता ही शंकर पार्वतीच आहे. आता ह्या रूपांच्यामध्ये दुर्गांच्या पूजा करताना उपवास हा आठव्या दिवशी सोडला जातो आणि नवव्या दिवशी आपल्याला या ठिकाणी एक विधी असतो, ती शस्त्रपूजा असते. शस्त्र सगळ्या प्रकारचे आपल्याला जी उपयुक्त आहेत, शेतीचे अवजारे, दुकानात उपयोगी येणारी लोखंडाच्या सगळ्या प्रकारची यंत्रसामुग्री, जिथं जिथं उद्योग धंदे कारखाने चालतात त्या सगळ्या मशीनची पूजा, त्याचबरोबर घरातल्या सर्व उपयुक्त साहित्यांची पूजा, खुरपं शेतकऱ्यांना लागणारं, अगदी खिळं मोळापर्यंत संसारातल्या ह्या सगळ्या गोष्टी पूजल्या जातात आणि त्याला शस्त्रपूजा असं म्हटलं जातं. आणि ती शस्त्रपूजेला एक विशिष्ट अधिष्ठान सांस्कृतिक प्राचीनही असं आलेलं आहे की हे शस्त्रपूजा का आली, तर कुरुक्षेत्रावरती पांडवांनी युद्ध केलं त्यावेळी ती सगळी शस्त्र त्यांनी शमीच्या झाडाखाली लपून ठेवली होती, ती त्यांना त्या दिवशी प्राप्त झाली, त्यामुळं त्यांनी ती घेतली आणि त्या शमीची पानं, आपट्याची पानं सोनं म्हणून या नवव्या दिवशी काही वेळेला, दहाव्या दिवशी काही वेळेला ती लुटली जातात. वेगवेगळ्या पद्धतीनं हा दसरा आपट्याचा सोन्यांचा लुटण्याचा वे त्यांच्या त्यांच्या चालीरीती रूढीप्रमाणे त्या त्या गावांच्यामध्ये, शहरांच्यामध्ये होत असतो. ही सोन्याची लुटलेली पानं ही एकमेकाला दिली जातात आणि एकमेकाला भेटीचा आनंद घेतात. दशमीला सगळी खरेदी करतात, गाड्या बुक करतात, घरं बुक करतात, फ्लॅट बुक करतात, जागा बुक करतात. एक चांगला साडेतीन मुहूर्तातला मुहूर्त आहे. या दृष्टीनं संसारात आपला चांगलं व्हावं या भूमिकेनं या विजयादशमीकडं पाहिलं जातं. म्हणून शमीची पूजा ही शस्त्र लपून ठेवणारी पांडवांची जागा होती, म्हणून त्याला ते सोनंचा मान देण्यात आला आणि सोनं घ्या, सोन्यासारखं राहा असं म्हणून माणसं एकमेकाला भेटतात. माणसं माणसाजवळ येणं हाही हा यातला एक धार्मिक अध्यात्माचा भाव आहे. काही कारणानं माणसं माणसापासून खूप दूर गेलेली आहेत. ही मानवता या विजयादशमीच्या दिवशी आपट्याच्या पाण्यानं सोनं मानून ते पानं एकमेकांना दिल्यानं माणसाला ती त्यातला आनंद घेता येतो, आनंद देता येतो, आनंद जीवन जगता येतं. संपूर्ण दसऱ्यामध्ये एक जल्लोष आनंदाचा हा नऊ दिवसाचा नवरात्रीचा आणि दस चालतो. अशा पद्धतीनं हा दसरा राम हे एक चांगल्या विचाराचं प्रतीक मानलेलं आहे आणि रावण हे एक दुष्ट प्रवृत्तीचं प्रतीक मानलेलं आहे. रावणाचा पराजय रामानं दहा तोंड उडवून केला म्हणून दशहारा दसरा हा म्हणून रावणाचा पुतळा दसऱ्याच्या विजयादशमी दिवशी भारताच्या विविध भागात जाळला जातो आणि विजयादशमीचा आनंदोत्सव साजरा केला जातो. अशा पद्धतीनं हे दसऱ्याचं महत्त्व मी आपल्याला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला.